आपण कुमशेत या ठिकाणी आलेलो आहोत. ह्याच खाटावरून त्या बाळाला बिबट्याने ह्याच खाट. राजूभाऊ, आपण अनेक उपोषणं केली बिबट्याच्या बाबत, आपण काय सांगाल याबाबतीत?
नक्कीच आता हे द- ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, वाईट आहे. आता ज्याच्यावर बेततं त्यालाच ते कळतं. आता त्यांचं दुःख काय आपण अ, कुणी वाटू वाटून घेऊ शकत नाही. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आता तुम्ही बघितल्याचे तर भाऊनी सगळं सांगितले. भाऊनी सांगितल्याप्रमाणे जर शासन करेल तेव्हा करेल, काय त्यांची ध्येय धोरणं ठरतील तेव्हा धरतील, परंतु तोपर्यंत आपण आपली काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या लहान मुलांना संध्याकाळचं चार पाच नंतर आहे ना बाहेर काढूच नका. मी तो म्हणतो घराच्या आत घर दरवाजा लावून आतमध्येच ठेवलं पाहिजे. भाऊ, परिस्थिती एवढी भय भयानक आहे ना. तुम्ही मगाशी म्हणले याला गोळ्या घातल्या पाहिजे, शंभर टक्के गोळ्या घातल्या पाहिजे. जसं आपण जम्मू काश्मीरला ते दहशतवादी दहशत माजवतात, तशीच दहशत आता इथं आपल्या तालुक्यामध्ये या बिबट्याने माजवलेली आहे. अतिशय वाईट आणि भयंकर परिस्थिती. आणि परिस्थिती अजून तरी हातातच आहे आपल्या, अजून भविष्यात आहे ना एवढं हम्म, मोठं संकट आहे असणार आहे ना बिबट्याचं. लोक सगळी रस्त्याच्या बाहेर म्हणजे घराच्या बाहेर पडायला घाबरणार आहेत. दिवसा ढवळे आता नारायणगाव सारख्या शहरामध्ये अ, बिबटे दिसायला लागलेत. रानावनात असायचेत, शेत शेतीत असायचेत, परंतु आता मार्केटमध्ये बिबटे यायला लागलेत. आळेफाट्याला मध्ये बिबट्या आलता, हैदोस घातला, आपल्या खोडद रोडला बिबट्या आलता, अ, कोल्हेमळ्यात बिबट्या आहे. काय चाललंय काय? आणि त्याला खायला नाही भेटलं ती बारीक पोर उचलणारच आहे. आज परिस्थिती अत्यंत अ, गंभीर आहे. मी आज काही कोणच्यावर टीका करणार नाही आणि आपल्याला भाऊ करायची पण नाही. सगळ्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के सगळ्या आपल्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी, आजी माजी काही आहे- आहेत ते सगळ्यांनी एकत्र येऊन खरंच काहीतरी केलं पाहिजे. आता बास, म्हणजे कवर आपण हे चर्चा करायची किंवा काय कवर भेटी द्यायची, अशी वेळच नाही आली पाहिजे आपल्यावर. तुम्हाला सगळ्यांना तालुक्याच्या जनतेला कळकळीची विनंती करतो की बुवा आपण आपली काळजी घ्या. शासन करील करील नाही करील तर त्यांच्यापाशी. आणि भाऊ, आंदोलन करायला आपल्याला हौस नाही, आपल्याला पण पोरं बाळ आहेत, आपल्याला वाटतं नको या गोष्टी करायला, परंतु नाविलाज आहे आपला. पण आता आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये जसं आपण यांना दादांना आपण शब्द दिलेला आहे की बाबा फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुम्हाला काय उपाययोजना करायच्यात करा, तोपर्यंत तुमच्या वाटेला आम्ही जाणार नाही आणि त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वाटेला जाणार नाही, काही कोणत्या टीका करणार नाही. परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळ्यांना उत्तर द्यावंच लागणार आहे. आंदोलन मोठं होऊ नाही ते नाही होऊ, काही घेणं देणं नाही. एक तर आपण तरी असू नाही त्याच्यावर काहीतरी तोडगा तरी होईल फेब्रुवारी महिन्यामध्ये नक्कीच उपोषणाच्या याच्यामध्ये. आणि जर ते हे करायचं असेल, उपोषण नको असेल तालुक्याला किंवा अं, प्रतिनिधींना, तर त्यांनी त्या ठोस उपाययोजना कराव्यात, एवढीच मी विनंती करतो. आणि परत परत एकदा ते सांगतो की बाबा हो, काळजी घ्या, आपण आपली काळजी घ्या. अजिबात ह्या मुरदाड प्रशासनाच्या नादी लागू नका. आपण आपली काळजी घ्या, आपली आपल्या पोरांची काळजी घ्या. याच अं, तुमच्या चॅनेलच्या मार्फत अं, विनंती करतो आपण सर्वांना.